मित्रांनो, जर का TET crack करायची असेल तर ट्रिक्स शिवाय काहीच पर्याय नाही आणि तो पर्याय उपलब्ध आहे तो माझ्याकडे, कारण माझ्याकडे ट्रिक्स. हा प्रश्न बघा, काही मुलांना प्रत्येकी 17 वह्या वाटायचे ठरले, परंतु प्रत्यक्षात प्रत्येकी 28 वह्या वाटण्यात आल्या. 17 वह्या वाटायच्या होत्या, मात्र 28 वह्या वाटण्यात आल्या. म्हणजेच काय तर 11 वह्या जास्त वाटण्यात आल्या प्रत्येक विद्यार्थ्याच्या मागे, प्रत्येक मुलाच्या मागे. म्हणून आपण काय करायचं, सर्वप्रथम गलतीची mistake झाली की 17च्या जागेवर 28 वह्या वाटण्यात आल्या, म्हणजेच त्याच्यातला डी म्हणजे डिफरन्स काढायचा, 28 वजा 17 म्हणजेच काय होते तर 11. हा जो गलतीचे mistake जो डिफरन्स आहे तो काय करायचा आता पुढे, तेव्हा 352 वह्या कमी पडल्या. किती वह्या कमी पडल्या? mistake तर झाली, मग वह्या तर आता जास्त वाटल्या तर कमीच पडणार आहे. मग त्याला ते काय करायचं, हे जे डी आहे तो या ठिकाणी डिवाइड करायचा. मग भागाकार देऊया, 11 1 11, 11 3 किती 33, उरले किती 2, झाले किती 22, 11 दोन्ही 22. अर्थातच हे सर्व काय केलं गेलं ते म्हणजेच 32 मुलांमध्ये, म्हणून तर त्या मुलांची संख्या किती तर 32 येते. खूप इझी आहे मित्रांनो. काय करायचं, गलतीची mistake झाली, ते गलतीची mistake जी आहे तर ते किती जास्त वह्या वाटण्याची होती तर 11 वह्या वाटण्याची होती. मग जेवढ्या वह्या कमी पडल्या त्याला ते पुन्हा डी करा, डी आफ्टर डी. याच्यावर ट्रिक्स कोणती आहे, डी आफ्टर डी. पहिले तर डी शोधून काढायचा, नंतर डी डिवायडेड बाय डी करायचं, म्हणजेच हा डी याला डिवाइड करायचा, झाला तुम्हाला तुमचं आन्सर त्या ठिकाणी निघून जाते. 32 मुलांची ती संख्या होती, म्हणून fourth option is the right answer of this question. चला चेक करूया, राईटच आहे. या प्रकारचे व्हिडिओ जर का तुम्हाला पाहिजे असेल, शॉर्ट्स पाहिजे असेल तर तुम्ही माझ्यावाल्या टेस्ट सिरीजला जॉईन करा, कारण की टेस्ट सिरीजमध्ये काय आहे, खाली तुम्हाला दिसतेच ते ॲड, टेस्ट सिरीजमध्ये आहे गणिताचं जे पुस्तक आहे TET tricks master, त्याच्यातला हर एक पेज त्या टेस्ट सिरीजच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचल्या जाते आणि सोबतच त्याच्यावाला लिंक म्हणजे ते ऑनलाईनला तुम्हाला 1500 पेक्षा जास्त प्रश्न सोडवता येते. इतर विषय जे आहे, इतर विषयाच्या घटकानुसार सर्वच्या सर्व तुम्हाला त्या ठिकाणी PDF मिळतात आणि टेस्ट मिळतात. शिवाय आतापर्यंत झालेले जे 8 पेपर आहेत ते तुम्हाला मिळतात आणि संभाव्य टार्गेटेड अतिसंभाव्य प्रश्न सुद्धा म्हणजेच 150-150 मार्क्सचे 12 पेपर सुद्धा मिळतात. So join my test series, join my class, follow me to your friends. Thanks.